लय गार पाणी नको पिऊ बा. <clears throat> हाय रिया बाय. माय सुद्धा अंग गरम झाले ग.
आला आईस्क्रीम वाला पप्पा, आला आईस्क्रीम वाला. ढिंचॅक ढिंचॅक ढिंचॅक. पप्पा आला आईस्क्रीम वाला आलाय. बाहेर देश कुठे? आ! आ! आ!
आईस्क्रीम खाणार का?
आला.
आईस्क्रीम खाणार का चहा?
नाही बाबा, मला नको आईस्क्रीम.
आ!
ठेव मग चहा.
आ! आ! आ!
शिव मामाला सांग.
आ!
शिव मामाला म्हण ना.
आ, पहिलं पहिलं.
मोर हात कर वडा जरा. पैसे पैसे काय?
आ!
हे थांब, पाचशे घेऊन जा, थांब इथं, थांब जरा.
आता येईल अजून. आला आला आला. इकडे आलं बाप्पा ते. आलं इकडे.
ये, थांब इथं.
नाही ना.
बोल.
लय निवांत बसले.
घरी जाऊन ये.
बकर याव निवांत काय पाणी प्यायला आली आणि तशीच बसले.
हा चहा. मला तर कप आणा.
जड आहे ना वहिनी?
मग काय काम गोल मोकार फळ आहे ते.
फळं बघा बरं कशी आहे ती.
कप आणा.
गोल गोल आणू डबा, डबा आणू का?
नको मम्मीला ते.
हाय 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 ताई, हाय ग, कशी आहे ग ही ताई?
म- मला डबा आण.
चौकर घ्या.
नको मला नको.
ना ते पुढं घे.
मी काल खाली का माय अजून कसा खो
ए,
मला पण डबा.
खो करतोय. <clears throat>
चार डबा आण.
आजीला.
जेवण झाले का ताई? हो हो.
चार डबा आण.
आण आण पाच पाच आण आण.
पाच डबा आण.
पैसे नीट आण. बरं नाही आहे ग माय. काय झालं ग ताई? काय झाले तुला? अगं रात्री आठवण काढली, दोन तीन दिवस तू आली नाही का? तुझी सारखी आठवण काढीत होते. पण अं, मला बुलेट म्हणे का त्यांच्या घरी लग्न आहे, त्यामुळे ते बिझी आहेत. राजदादा म्हणत आहेत हाय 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 हाय. तू केलं का जेवण? काय होतंय का आता?
माझ्या पण बाळाची तब्येत बरी नाही ग अजून ताई. ताप येतोयच त्याला.
आण दहा वाल्या.
त्याला नाही का
हा, चोकोबार आण चार.
अं, कालच अं, आणलंय डॉक्टरकडून, दोन तीन दिवस नेत होतो, तरी पण त्याला बरं नाही वाटत.
दहा वाले चोकोबार आण पाच. हा.
आज परत ताप यायला लागलाय.
हॅलो.
थंड पिलं ताई, जास्त झाली तब्येत. कशाला पिली? मी म्हणले होते ना लस्सी पिऊ नको म्हणून. <coughs>
लाईव्ह चालू आहे की
हा, एका नव्हता आला.
इथं येतच जाते सकाळचं,
गाडी आणून पण नाही ना परत आला त्याचा.
येतो न जातो.
संध्याकाळी जाते. हा
बारक्याला द्यायला लाव तुला तर म्हणलं बारक्याला द्यायला लावून ते थांबला असता ना मला थोडा खाली.
बसवायला नाही का? बसवायला नाही.
आज हाय.
नाही पाय ना, शिंदू आती खाईन का गार होईल.
टाइम लागला मग तुला फोन करतो ना गाडी यायला.
अ मला यायला कालचं पंधरा रुपये द्या, दहा पाच मसाले आणायला लावा ना.
दोन शिंदू आतीला तेवढंच गार करतो ना.
पोरला. अ पत्या
चल.
खुश.
ऐ
शिंदू
डॉक्टर काय बोलले मग ताई?
आ पाच मसाले दोन आण तू आणि दहा दहा वाले आण आणि पाच मसाले दोन घेऊन ये.
अगं त्यांनी ट्रीटमेंट सांगितली होती, म्हटले पांढरे
तुला आता होईल रे आणला होय.
नाही तर पाच मसाले तीन आण आणि चार आण.
पेशी कमी झालेत. आणि अं, मग त्यांनी ट्रीटमेंट दिली होती अं, प- त्याची ती पूर्ण केली.
अ, चोकोबार आण.
कालपर्यंत बाळाला बरं होतं ग.
चार चोकोबार आणि तीन अं, पाच वाले आण.
आता दहा साडे दहा वाजता पुन्हा थोडा ताप आलाय. आता परत दा दादा घेऊन गेले डॉक्टरकडं.
लवकर ये.
बाळ तसं क्लिअर आहे ग, पण त्याचा तापच थांबा ना ग ते निमित्त
होई बांधा. हा,
दोन वाले जायचं ना.
पाच वाले नाही.
नाही, आता मध्ये साडेतीन वाजेपर्यंत थांबाय, सु सु- सुट्टी होईल नाही मग.
ओ पाच वाले नाही. ते आले पोर नाही, पाच वाले नाही.
मग ते आता मग मग पाच रुपये दिले असं ना, आणायचं ना मग.
अय, आण ना दोन दहाच्या दोन आण, आपलं ते वीसच्या दोन आण.
ए दीदी, ए, ती- तिच्या किती वीस रुपये माग.
दिदे आण का दोन? पाच रुपये द्यावा लागेल अजून तुला.
किवी द्या द्या त्याला खायला ताई.
ए इकडे आणा तुम्ही पैसे रे.
हो हो.
थांबा तिथं दोन मिनिटं.
पांढरे पांढऱ्या पेशीला किवीच फळ चालत आहे बरं का खरंच. वाढल्यात पेशी, वाढल्यात पांढऱ्या, पण ताप थांबा ना आता, बाकी काय नाही.
पाच वाले आहे दोन. किती रुपये दिले तो?
आणि सुट्ट नव्हती अगं.
आज घरी आहात का? घरी नाही,
नाही ना.
आण चल.
शंभर आहे त्याच्याकडे.
बकरांकडेचे, पण बकर इथं थांबलेत ना सावलीत थोडा वेळ.
पाचशे रुपये दिले, कसं काय सुट्ट राहील मग? पाच पाच वाले.
हे दुसऱ्यांचं घर आहे.
आण.
चारशे रुपये बोलतो.
ते हाणू आता तीनशे.
बकरांकडे आहे ताई मी. बकर आहे तिथं बसलेत, पण इकडं पाणी प्यायला आले होते ना बकर, थांबलेत सावलीला. मग इथंच त्या बहिणी त्यांच्या इथं बसले मी. घरी कशाचं हो बकरांक
कपडे घाल रे, आईस्क्रीम खाऊ.
का बरं?
मग जायचं कधी?
बारा
जायचं कधी? नाही जायचं ना?
द्यायची जरा द्यायची जर म्हणून तुला आजीला देऊ का?
कुठं आहे?
मला ते दे.
शेत या ना पैसे न्यायला.
आजीला देऊ का? अय, आजीला देता
पैसे.
आणि तुम्हाला
धर. हा.
मला मी कालच खाली माया कसं नरड तडतड करते ते म्हणत होता मला.
हा, काय झालं? कुणी कोण जाणार आहे?
बोला पटापट, लाईक करा. फक्त निमिताईने लाईक केले, कोणीच लाईक केलेलं नाही.
खाल तर नाही ना?
आण बाळा तिकडून.
खालतून रोड चांगला आहे उलट.
हो, खायची का?
दीदी राहिली बारकाला तिला.
पोखरी रोड चांगला आहे.
हो, येते पप्पा कडे.
वळवडा नाही.
सिसीला किती आहेत?
ऐकलं का?
सिसीला पाच आहेत, पाच.
या- एकच अंतर आहे.
खायचं
नको तुला नाही का दिदे?
मग
नाही,
मग खा ना.
दहा रुपये कुठे?
इकडून इकडून तेवढं अंतर आहे, तिकडून तेवढं
हाय, नमस्कार ताई. नमस्कार लक्ष्मी ताई, रामकृष्ण हरी. कशी तब्येत, बाळ कसं आहे? किती दिवस झाले लाईव्हला नाही तुम्ही? सिसीला पाच आहेत ग ताई.
अंतर बरोबर. आजार ज्यांचा प्रॉब्लेमच आहे. आईस्क्रीम आईस्क्रीम खातोय. बर.
सगळे छान आहेत. तुम्ही कसे आहेत? मी मस्त आहे हो. राजची जरा तब्येत बरी नाही सध्या. तुमची लय दिवस लाईव्ह नाही दिसली, म्हटलं काय झाले काय नाही नेमकं, गाठ भेट नाही आपली. माझा चॅनल मोनो झाला, आलो दुसऱ्या आयडीला का. अरे वा, अभिनंदन अभिनंदन लक्ष्मीताई. कधी झालं चॅनल मोनो? अभिनंदन बरं का ताई तुमचं चॅनल मोनो झाल्याबद्दल. चॅनल मोनोला पाठवला होता, त्यामुळे लाईव्ह घेता पण आली नाही आणि लाईव्हला जाता पण आलं नाही, व्हिडिओ पण टाकता आला नाही. हा तेच म्हटलं, लय दिवस भेटल्याच नाही. काय झालंय, बाळाची तब्येत बरी नाही का, नेमकं काय झालंय? माझं तर राजला बरंच वाटाणा काय झाले. आता दोन तीन दिवस ॲडमिट होता, आता परत सकाळी परत ताप आलाय, आता परत नेलाय. तब्येतच बरी व्हाय ना त्याची, काय होते काय माहिती. दोन आठवडे झाले. हो का? तुमचा झाला का वॉच टाइम पूर्ण? नाही ना झाला ताई अजून? नाही झाला, नाही झाला.
अ बाळा, ये ना लवकर खाऊ.
देतेच बस.
ये लवकर खाऊन कपडे घाल. वांची.
आजी आई मला खायचं.
जावर.
चपाती देऊ नका, ताप कमी येत नाही.
मग क्रीम करून राहते.
चपाती देऊ नका, ताप कमी येत नाही. चपाती डॉक्टरला विचारा ना, असं काय होतंय म्हणून सारखा ताप येतोय. हा ना हो निमिताई, लय डोक्याला टेन्शन झालंय. चपाती नाही द्यायची का? पाच नंबर लाईक डन. धन्यवाद कविता ताई. नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार. झालं का जेवण? दुसऱ्यांदा नाही, एकदाच जेवण केले, दुसऱ्यांदा नाही केले. आता गावी गेला आहे का? नाही नाही, घरीच आहे वाड्यावर. गावी नाही, डॉक्टरकडे नेले त्याला आता परत. मी पण बकरांकडेच ताई, इथं पाणी प्यायला आलते त्यांचं घरी इथं. तो डॉक्टरकडे गेलाय. कोण आजार आहे? राज ना हो कविता ताई.
चपाती नाही द्यायची का? मग काय द्यायचं ग लक्ष्मीताई, काय द्यायचं? मी तर चपातीच देते त्याला रोज.
एवढं काय
अ म्हणजे जपलं नाही, ते जात नाही.
एवढं काय नाही मला सांग. उद्या बाहेर नको करू पाहिजे. कानात कानात नाही कर
काय द्यायचं लक्ष्मीताई मग? <clears throat> मी दूर त्याला रोज चपाती देते, बाजरीची भाकर नाही देत. ज्वारीची द्यायला पाहिजे का?
कपडे का काढ.
<coughs> होय लक्ष्मीताई, काय द्यायचं हो?
किती आणलं?
चपाती नाही मग बाजरीची नाही ज्वारीची द्यायची का? भात भाकरी, ज्वारीची भाकरी. हाय राज, काय झाले? थंड खाऊ नको. न, राज नाही, राज डॉक्टरकडे गेला. ह्यो इथल्या वहिनीचा मुलगा आहे. भात भाकरी. बर बर. <clears throat> आता ज्वारी नाही बरं का आपल्याकडं, पण मी घेईन दुकानामध्ये थोडी नाही का. भात भाकरी, ज्वारीची भाकरी, डाळ भात देत जावा ताई त्याला. हा रात्री केलता ना भात, डाळ भात.
ए पोरी, काय?
आज पण करते. नऊ नंबर लाईक डन. धन्यवाद हर्षल दादा. आईस्क्रीम दिली ती तुला, मी नाही घेतली. माझ्या घासाला दुखतोय.
पाहिलं पाहिलं.
म्हणलं आजीला दे, मला नको. <coughs>
यांना तो तोंड देऊन पोरी.
नेहमी ताईंकडून हर्षल दादाला नमस्कार.
आता गोळ्या घेतल्या.
नमस्कार हर्ष, कविता ताई नमस्कार. डाळ भात पण रोज खायला खायला कंटाळा करतात. हा डाळ रात्री केली ती मी त्याला डाळ, आणि आता सकाळी शेवग्याची भाजी केली ती. म्हटलं बाळा थोडी चपाती हे काय, मग तर सकाळी चपाती चहा खाला, बाकी परत खाल्लंच नाही काही. आज त्याला इकडं आणायचं होतं माझ्यासोबत, इथं पोरे खेळायला, पण परत ताप यायला लागला हा त्याला लक्ष्मीताई. परत नेलं त्याच्या तुमच्या भावाने त्याला डॉक्टरकडं. नेहमी ताई नमस्कार. औंदा महिना झालाय तसा राजा आजारी पडलाय, बरंच वाटाना. मला पण वाटलं तुम्ही येईना, म्हटलं नेमकं काय झालंय. निविताई नमस्कार. कविताताई म्हणत आहेत. सर्वांचं स्वागत, अभिनंदन. आज घरी आहे काय? घरी नाही आहे, इथं या मावशीच्या घरी पाणी प्यायला आली होती, घरी नाही.
नाही रे, कोणी नीट टाकते ती.
वहिनी काय ताप आला आहे का? हो ना, तापच आलाय हो, तापच आलाय, बाकी काय नाही. काय ग पिलू? बाळूमामाच्या नावाने सांग दिले त्याच्या बळच.
यालाच म्हणले त्यांनी टोपी नेली माझी.
हे वहिनी म्हणल्या त्यो पण नेतोय. आई एकवीरा, आई एकवीरा.
चपला नेतो पण लय लांब नाही नेते. त्याला काल बांधलं होतं, आज बांध.
पण तो किती हुशार म्हणावं लागून बकरा आहे की नाही?
तो लय हुशार आहे.
बकरा बाई, मी तुम्हाला म्हणलं होतं ना, ते नेली असेल टोपी.
ते आता चोपाटलं ग, त्याला दूध नाही ना आता.
या या ना.
भाकर इकडे खाते लय.
आता घरी गायचं दूध असतं बरं, एकाच तर ठेवलं असतं बरं, आता घरी दूधच नाही.
नाही, भाकर नाही खात. रोज गरम गरम भाकर टाकी देते त्याला. चपाती टाकली मग काय खालीच नाही त्याने, खातच नाही.
जय मल्हार. पप्पू बंधू कुठे आहेत? बाळाला घेऊन गेले डॉक्टरकडे. बाळाला बाळाला डॉक्टरकडे घेऊन गेले.
बाजरीचं पीठ नाही दळायला जायचे. सुनीलचे पण हाती दळून
दोघी का नाही का?
दळायचं नाही म्हणलं, नको पाहिजे. म्हातारे का नाही बडबड करीत राहतं, शिव्या देत राहतं, मलाही देतं त्यांना देते. पेक्षा ना बोलणं बंद केलं का मग शिव्या देत नाही, गपचूप बसत असे. आपले पैसे गेले परवडले दळायला.
बरं बरं. ताप आला तर दूध द्यायचं नाही. दूध जर दिलं तर जास्त ताप येतो. दूध देतच नाही. कोरा चहा दिलता सकाळी, कोरा चहा चपाती खाली त्यानी. दूध देतच नाही त्याला मी.
दूध द्यायच नाही बाई, दूध ताप येतो.
दूध त्याला मागच्या वेळेसच डॉक्टरने आळी फाट्याला ॲडमिट केलं तर कविता ताई, तेव्हा सांगितलं होतं त्याला दूध नका देऊ. दूध पर अजिबात सुद्धा नाही देत मी त्याला ताई. मी आधीच लाईक केलेलं आहे वहिनी साहेब, धन्यवाद. दूध देतच नाही, पण आता लक्ष्मीताई म्हणल्या का चपाती नका देऊ वहिनी त्याला, ज्वारीची भाकरी द्या आणि डाळ भात द्या. आणि आता आपल्या आमच्याकडं गावाकडं म्हणतात बाजरीच्या भाकरी नका देऊ, चपाती द्या, म्हणून आम्ही चपाती देतो. आता लक्ष्मीताई म्हटल्या चपाती पण नका देऊ त्याला. संतोष दादा बरे आहे, बरे तू आता आज उपवास आहे संकष्टीचा माझा. जय बाळमामा. पीठ तरी किती लागत आहे एकदा दळल्यावर ग, नाही का? जय बाळमामा, जय मामा.
त्याच्यापुरती एक भाकर करीत जायचं ज्वारीची.
हा, पण दुकानातून घ्यावं लागेल आता सध्या कोणच्या काही ज्वारी नाही.
हम्म. आता मायाक नाही बाई, मला मी असं मी लगेच म्हणले असं बाई घेऊन
हा, आता सध्या नाही ना कोणच्याकडं.
आखीच्या दुकानातून आणायला सांग.
कविता दिदी नमस्कार. जय बाळमामा. येळकोट येळकोट जय मल्हार.
लय डोकं तीन पण उन्हाने ना लय डोकं दुखत.
माई पारली डोकं दुखाते, शेवग्या शेंगाच पडच केलं.
हा, उठल्यापासून डोकं दुखत आहे तर पर अजून राणी
वहिनी साहेब जयशंकर, जयशंकर. शिवादादा हॅलो. झाले का जेवण? हो बरं येतो म्हणायचं होतं मला वहिनी साहेब. बरं बरं चालतंय. शिवादादा जेवले का? <coughs>
तू तर आमची चालाय ना होती ना.
पण आता तिकडं पाहते ना.
अय, ती तिथं- ती तुमच्या खाली पैसे पडलं तिथं, ए,
धनगर आलती बाई दोन.
कधी येते काय मग पोरं.
उपटून टाका यार, जागा आहे का त्याला जवळ?
नाही, तिथंच चारायची. मल्चिंग काढले.
तिथं म्हणली नाही चारा.
ते काय मल्चिंग काढले, मग मल्चिंग काढले अख्खं.
चारायची का आता?
ते काय फक्त तारण कार्य राहिले.
हा काय, मला वाटलं माल करायचा आहे त्याच्यात काही.
माल चारा टाकायचा.
हा का, मग जमन चारायला, मग नाही काय प्रॉब्लेम.
हं. मग त्यांना ते त्या का नाही म्हणून सांगितलं. ते बघ.
गावोगावी वेगळं वेगळं असतं ताई. हो हो, झाली जेवण. काय चालू आहे? काय नाही, बसले दादा.
ते म्हणले आपण जामकारी काढा येतो, पण गांगडी आलीच नाही अजून.
हा. कुठली?
कुडाली होती काय बाई.
येतीन मग.
काय या यांदळ हा ना, मग त्याच्यामुळे काका म्हणतो मी घालूनच नाही देणार तिला म्हणलं.
नाही बाई, लय दिंगुडशा करते ना अगं. ती को काय आहे आपलं थोडं हे ते थोडी इकडे जात राहते.
हम्म.
बाकी काय?
तुमचं किती दिवस आहे तिकडं?
बाकी काय नाही, झाले आता आजचाच दिवस निघून. जय मल्हार, जय मल्हार, बाळूमामाच्या नावाने चांगली. बाकी काय नाही. काल तुम्ही अचानकच शिव्या द्यायला लागले, आम्हाला काही कळालं नाही.
मग तिला सांगायचं ना म्हणा मी येईन ना उद्या, एवढं जवळ टाकून मग.
ते कुठं काही म्हणलं नाही मला.
आता ते तिला वाटलं तिकडंच चालतात मग.
आम्हाला मी विचारलं, ते म्हणलं ताई बाहेर काढावं लागून उपटून. म्हणलं बाई.
नाही, तेव्हा त्यांचं ठरलं होतं गावावर बिवार लावायची, पण आता नाही लावायची.
हा.
झेंडूचं रोप केलं होतं ते राहीत केलं. तांबटलं त्याला.
लय फळ एवढे एवढे दोन तीन झाडं नाही आली येत त्या.
हो, फर्स्ट बकर बस होती.
आणि पाणी पण नाही पिणार ना मग त्याने मस्त होती ना.
नाही नाही, तिला विचार म्हणा मग उद्या येतो आम्ही, मग त्यांना नका सांगू. तिकडे
बाकी काय, एकविरा एकविरा आई बाळूमामाच्या नावाने चांग भले.
ते सारखं बसायला उठायचं.
हम्म, शिळी आली असेल त्यांची, एक शिळी निघलेली आहे ना.
तुझ्या तर अर्धी पार कुत्र्याने मोडून टाकली.
फार वैताग आणला त्या कुत्तड्याने, फार नको नको केली कवर बांधणार.
तुमचं चालू आहे का व्हिडिओ?
हम्म.
हम्म. जेवण केलंय का?
त्याशी म्हणते म्हणते माझ्या लोकांचं.
आज रविवार आहे का? बाबा कुठे गेलेत काय माहिती.
म्हणजे शिव्या नको देऊ म्हणे, शिव्या का देतो रे म्हणे.
कर निविताई, आराम कर. बाय. चला, मी पण बंद करते लाईव्ह. Bye bye.
सुतळ्या कापल्यात बरं का त्यांनी आज.